न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस बुधवारी रोजी नवापूर येथे शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय परिषद शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नलिनी पाटील पुणे, डॉक्टर संजय शिंदे भरूच गुजरात, डॉक्टर कविता साळुंखे नाशिक यांचा प्रत्यक्ष समावेश तर ऑनलाईनच्या माध्यमातून एर्ली हंटर लुसियाना अमेरिका, डॉक्टर सोनू श्रेष्ठा कॅलिफोर्निया यांचा आभासी वर्गातून समावेश होणार आहे. आदिवासी सेवा सहाय्यक आणि शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर आणि world humanity commission U S A यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय बहुविद्याशाखीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता श्रीमती धीमीबाई नाईक सभागृहामध्ये होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. या कार्यक्रमासाठी संपूर्ण भारतातून तसेच भारताबाहेरून अनेक संशोधकांनी सक्रिय सहभाग नोंदवलाय. यामध्ये संपूर्ण देशातून दोनशे तीस रजिस्ट्रेशन झाले असून सर्व संशोधकांनी आपले संशोधन पेपर हे पिअर रिव्ह्यू जर्नलमध्ये पब्लिश होणार असल्याचे याप्रसंगी सांगण्यात आलंय. सर्व परिषदेसाठीच्या नियोजित समित्या सज्ज झाल्या असून उद्या कार्यक्रमाच्या संदर्भातील सर्व नियोजन उत्तम प्रकारे झालं असल्याचं डॉक्टर संजय अहिरे आणि कोऑर्डिनेटर डॉक्टर मंदा मोरे यांनी सांगितलंय. न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.